संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालाय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हा हल्ला झालाय. शहरातील सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला झाल्याची माहिती मिळते. हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र हल्ल्यानंतर खताळ समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पालकमंत्री विखे पाटलांनी हल्ल्याचा निषेधही केलेला आहे. काही लोकांना ठोकशाही मान्य असेल तर Mahayuti चे कार्यकर्ते त्याच भाषेत उत्तर देतील, विखे पाटलांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कुणाल जमदाडे. कुणाल, नेमकं काय घडलंय?
संगमनेर शहरात मोठी घटना घडली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्या यांच्यावर सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोराला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे. अमोल शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ हे एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भेट देण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी हल्लेखोरांनी हात मिळवण्याच्या बहाण्याने अमोल खताळ यांच्यावर हल्ला केला आणि त्यानंतर हल्लेखोर पळून जाण्याच्या मार्गावर असताना सुरक्षा रक्षक जे आहे त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. हल्ल्याची माहिती मिळताच आमदार खताळ यांचे समर्थक संतप्त झाले असून मोठ्या संख्येने एकत्र जमले आहे. यामुळे काही काळ संगमनेर शहरामध्ये वातावरण जे आहे ते तणावपूर्ण झाले आहे. या घटनेवर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली असून या घटनेचा निषेध केला. या घटनेमुळे संगमनेर तालुक्यातील राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तणाव लक्षात घेऊन सुरक्षा देखील वाढवली आहे. मात्र एखाद्या आमदारावर सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला होणं म्हणजे एक महत्वाची गोष्ट मानली जाते. यावर पोलीस काय कारवाई करतात किंवा हल्लेखोरांना काय गुन्हा दाखल करणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित, धन्यवाद कुणाल ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालाय. शिवसेना आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालाय. सार्वजनिक कार्यक्रमात खताळांवर हा हल्ला झालाय.
ओके ओके साहेब, आज संगमनेरामध्ये अमोल आमदार अमोल खताळ यांच्यावरती हल्ला झालेला आहे, कार्यकर्ते संतप्त आहे. नेमकी या सगळ्यांची काय पार्श्वभूमी समोर आलेली आहे आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे या संदर्भात?
मी प्रथमतः ह्या झालेल्या बॅड हल्ल्याचा तर मी निषेध करतोय. आता हे जे गुंड जे होते त्याच्यामध्ये ज्या त्यांनी हे कोणाचे पुरस्कृत होते, पोलिसांना या संदर्भात चौकशीची सूचना दिलेल्या आहेत. परंतु अशा प्रकारचा बॅड हल्ला करून Mahayuti च्या आमदारांचा कार्यकर्ता आत्मविश्वास कमी होईल असं काही वाटत असेल कोणाला, तर मला वाटतं तर त्यांचा तो गैरसमज आहे आणि तो गैरसमजसुद्धा दूर करायला वेळ लागणार नाही. पण शेवटी कायदा हातात घे घेणं उचित नाही. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती आता पूर्ण करावी आणि दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशा सूचना दिलेल्या आहेत.
संगमनेरात नेमकं हे सगळं काय काय सुरू आहे? वैचारिक लढाई एक आता हातापायीवर आलेली आहे, काय सांगता?
असं की काही लोकांनी लोकशाहीचा कौल आता मान्यच केला पाहिजे.
आता जर त्यांना लोकशाही मान्य नाही आहे, ठोकशाही मान्य असेल, तर मला वाटतं त्याच पद्धतीने तालुक्यातले कार्यकर्ते उत्तर देतील.
Zee twenty-four.